संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्राध्यापक अरुणा पोटे यांच्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. कडेपूर येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित arts and commerce college Kadepur येथे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एल जी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीचे औचित्य साधून वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक अरुणा पोटे यांचे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अभ्यासक्रमावर आधारित महाराष्ट्राची अर्थव्यवस्था हे पुस्तक महाविद्यालयाचे प्रयोगशील आणि शिस्तप्रिय प्राचार्य डॉक्टर एल जी जाधव यांच्या शुभहस्ते प्रकाशित करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर एल जी जाधव यांनी संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. यावेळी ते म्हणाले की बापूजींच्या खांद्याला खांदा लावून संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांनी संस्थेचा विकास करण्यासाठी मोठा हातभार लावला. वसतिगृहामधील विद्यार्थ्यांना स्वतःच्या मुलापेक्षा जास्तीचा जीव लावून त्यांच्या अन्नपाण्याची व शिक्षणाची सोय करण्यासाठी कष्ट घेतले, असे ते यावेळी म्हणाले. ते पुढे म्हणाले की आजचा प्राध्यापक हा उद्याचा संशोधक असतो, त्यामुळे प्रत्येक गुरुदेव कार्यकर्त्यांनी संशोधन व ग्रंथाचे लेखन यामध्ये योगदान द्यावे, असे ते म्हणाले. पुस्तकाच्या प्रकाशनाबद्दल प्राध्यापक अरुणा पोटे यांचे त्यांनी अभिनंदन केले व पुढील लेखन कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी प्राध्यापक अरुणा पोटे यांनी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एल जी जाधव यांचे पुस्तक प्रकाशनाबद्दल आभार मानले. यावेळी त्या म्हणाल्या की नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेऊन महाराष्ट्राची अर्थव्यवस्था हे पुस्तक तयार करण्यात आले आहे. यामुळे विद्यार्थ्यांना नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. हे माझे पुस्तक संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांच्या जयंतीच्या दिवशी महाविद्यालयात प्रकाशित झाले, हे मी माझे सदभाग्य समजते. सदर कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व गुरुदेव कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एल जी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.